तुम्हाला मुळापासूनच मानसिकता बदलायला पाहिजे, कारण तुम्हाला कोर्टात न्याय मिळेल ही तुम्हाला एक विश्वास तर ठेवावाच लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, जे काही घडलं, जे सत्य आहे ते कोर्टात येऊन सांगितल्याशिवाय काहीच होत नाही. लोक कोर्टात काय येत नाही, त्यांना असं वाटतं की इतक्या वर्ष चालवलं आणि झालं काय शेवटी, तो तो सुटला आरोपी. पण तो का सुटला ह्याचं बघा ना तुम्ही, कारण तुम्ही साक्ष द्यायलाच येत नाही. काय होतं म्हणजे समजा एखाद्या मुलीवर अत्याचार झाला तर तो थोडे एखाद वर्ष निघालं, मग त्या मुलीकडचे मुलाकडचे त्या मुलीकडे जातात, झालं ग तुझं तर जीवन असंच झालं, आता शेवटी आमच्या मुलाला काय हे आहे, आमचा मुलगा आता म्हणजे त्याचं जीवन कशाला असं वगैरे करून करून तिचं म्हणजे कोणी हे करतात आणि असं त्यांना वाटतं की चला जाऊ द्या, संपवू द्या, आपसात हे करून टाकू. पण ते आपसात करून करण्याचा प्रश्न नाही आहे तो, कारण तुमच्यावर झालेला लैंगिक छळ तो एका व्यक्तीविरुद्धचा किंवा स्त्री विरुद्धचा नाही, पूर्ण समाजाचा विरुद्धचा आहे, स्त्री जातीच्या विरुद्धचा तो आहे. त्याला असं करून कसं होईल? जात नाही.